उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा आज अमरावती दौरा पार पडला. या दौऱ्यात त्यांनी अमरावती शहरातील विविध विकास कामांचे भूमिपूजन केले. सर्वप्रथम त्यांनी अमृत दोन वाढीव पाणीपुरवठा योजना, याचबरोबर विभागीय कार्यालय, वसतिगृह व अभ्यासिकाच्या इमारतीचे भूमिपूजन, लालकडी बायपास चौकातील रेल्वे उड्डाणपुलाच्या बांधकामाचे भूमिपूजन, यानंतर त्यांनी जिल्हा सामान्य स्त्री रुग्णालयाच्या नवीन इमारतीचे दोनशे खाटांच्या इमारतीचे उद्घाटन केले. यावेळी त्यांनी या ठिकाणी सरस्वती पूजन करून हा सोहळा पार पाडला. यानंतर त्यांनी संपूर्ण इमारतीचे अवलोकन करत ही इमारत लवकरात लवकर रुग्णांच्या सेवेसाठी सुरू करण्यात यावी असे आदेश संबंधित यंत्रणेला व अधिकाऱ्यांना दिले. यावेळी वैद्यकीय अधीक्षक जिल्हा स्त्री रुग्णालय विनोद पवार यांनी या संदर्भात अधिक माहिती दिली.
आज आम्हाला अतिशय आनंद होत आहे की आपली नवीन इमारत दोनशे अतिरिक्त दोनशे बेडची लोकार्पण सोहळा झालेला आहे माननीय महोदयांच्या हस्ते. तर लवकरच आपण त्याच्यामधनं सेवा पुरवण्यास सुरुवात करणार आहे. त्यामध्ये अति जोखमीच्या माता, नवजात बालकांसाठी सेवा देण्यात येतील.
दोनशे दोनशे आपण हे चारशे हजार होणार आहे. तर आपल्याला पहिला प्रेफरन्स असा राहील की माग जुनी बिल्डिंग जी आहे ते एकोणीसशे अडतीसची आहे, त्याच्यामुळे आपण पहिल्या या बिल्डिंगमध्ये शिफ्ट झाल्यानंतर ते बिल्डिंगसुद्धा आपल्याला नवीन प्रमा बिल्डिंग लागणारच आहे, तर त्यासाठी पहिले इथं शिफ्ट होणं आवश्यक आहे.
अतिशय सुसज्ज इमारतीचं आता ठिकाणी लोकार्पण झालेलं आहे.
येस.
मनुष्यबळाचा अभाव निर्माण होणार नाही.
नाही, मनुष्यबळ जे आहे तर आपण हे दोनशे खाटासाठी जर मनुष्यबळाची मागणी आपण हे सचिव लेवलपर्यंत गेलेली आहे, स्टेट गव्हर्नमेंटकडे आहे ते. गव्हर्नमेंटची ज्यावेळेस पॉवर कमिटीमध्ये याचा निर्णय होत असतो आणि त्यावेळेस एका एका इन्स्टिट्यूटचा निर्णय होण्यापेक्षा बऱ्याच असं मिळून असा इन्स्टिट्यूट निर्णय होतो, त्याच्यानुसार आपल्याला मॅनपॉवर मिळत जाईल.
लोकांच्या सेवेत नेमकी कधी सुरू होणार आहे?
नाही, ही याच्यामध्ये कसं आहे तर फर्निचर जे आहे तर फर्निचर आता हे शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. इन्स्ट्रुमेंट इक्विपमेंट आणि मॅनपॉवरचा प्रस्ताव शासनाकडे आहे. सध्या आमच्याकडे जे इन्स्ट्रुमेंट इक्विपमेंट आहे ते वापरून सुद्धा आपण ही इमारत आणि सध्याचा मॅनपॉवर वापरूनही आपण ही इमारत चालू करू शकतो.
मेडिकल कॉलेजचा प्रस्ताव होता.
मेडिकल कॉलेजचा जो प्रस्ताव आहे तो मेडिकल कॉलेजचं जे आहे तर शेवटची जी पाहणी आहे तर स्टेट नॅशनल लेवलची ती पाहणी झालेली आहे आणि शक्यता आता डीन सरांशी याच्याबद्दल एकदा मी चर्चा केली होती, तर पुढच्या काही दिवसामध्ये एक निर्णय होईल त्याच्याबद्दल.
सदुसष्ट कोटी रुपये खर्च करून दोनशे खाटांचं सुंदर इमारत केलेली आहे. माझी अमरावतीकरांना विनंती आहे, हा शेवटी सरकारचं जरी असलं तरी तुम्ही पण एक सरकार निवडून आणण्याला महत्वाची भूमिका बजावणारे वोटर आहात. आपल्या शहरात काय चाललंय, कसं चाललंय जाऊन बघितलं पाहिजे. त्याच्या संदर्भामध्ये मी तरी आता बघितलं, अतिशय चांगल्या पद्धतीनं ते रुग्णालय केलेलं आहे आणि दोनशे खाटांची नूतन इमारत आता रुग्णसेवेच्या करता आम्ही लोक लोकार्पित त्या बाबतीमध्ये केलेली आहे. जुनं डफरीन रुग्णालय लहान पडत असल्यानं नवीन इमारतीची गरज होती. अनेक वर्ष हा प्रयत्न चाललेला होता, परंतु म्हणतात ना, कधी कधी कुणाचा तरी पायगुण चांगला असावा लागतो किंवा हातगुण चांगला असावा लागतो, तसं कदाचित पूर्णत्वाला जाण्याच्या करता सुलभाताईंचाच पायगुण हा महत्वाचा होता आणि त्यामुळं हे काम मार्गी लागलं.